नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह चाहत्यासाठी वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने निरोप घेतला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर आज माझा शेवटचा दिवस असं म्हणत प्रेमाची गोष्ट या मालिकेतील स्वरदा टिगळे हिने मालिकेतून ब्रेक घेतला आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अशातच या मालिकेतील मुक्ताच्या भूमिकेला शेवटचा दिवस होता, त्यामुळे अभिनेत्री स्वरदा टिगळेने सेटवरचे काही फोटो शेअर करत माझा शेवटचा दिवस असं म्हणत तुम्ही सगळ्यांनी मुक्ताच्या भूमिकेला जे प्रेम दिले त्याबद्दल मी तुमच्या आभारी आहे. तसेच मला मुक्ताची भूमिका साकारण्याची संधी दिल्याबद्दल स्टार प्रवाहाने प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या टीमचे आभार मानत आहे असं म्हणत मुक्ता म्हणजे स्वरदा टिगळेने स्टार प्रवाहाचा निरोप घेतला आहे. त्यामुळे स्वरदाच्या या पोस्टवर अनेक प्रेक्षकांनी खूपच छान काम केले आहेस, तुझी नेहमीच आठवण येत राहील अशा कमेंट केल्या आहेत. तर काही प्रेक्षक म्हणतात तुझा अभिनय आम्हाला खूप आवडतो, त्यामुळे तुम्ही नव्या भूमिकेतून नव्या मालिकेतून पुन्हा पुनरागमन करावे अशी इच्छा व्यक्त करत आहेत. तर काही प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहेत. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही मालिका तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.